मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली, पण आता नवरी मिळे हिटलरला मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. मालिका बंद होण्याचे कारण सुद्धा समोर आलेले आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेचे कथानक इतर मालिकेंच्या कथानकापेक्षा खूपच चांगले आहे, परंतु मालिकेला हवं तेवढं टीआरपी मिळत नाहीये. नवरी मिळे हिटलरला मालिकेची टीआरपी इतर मालिकेंच्या तुलनेमध्ये फारच कमी आहे व याच्याच परिणामी झी मराठी या वाहिनीने आता नवरी मिळे हिटलरला मालिका बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये नवरी मिळे हिटलरला मालिकेचा शेवटचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवरी मिळे हिटलरला मालिका बंद करून त्या जागी झी मराठी ही वाहिनी आता एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येणार आहे. परंतु मालिका बंद होत असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहेत. आमची मालिका बंद नका करू असं ते म्हणतायत. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.